नमस्कार मंडळी, उद्या 1 नोव्हेंबर म्हणजे महाविकास आघाडीचा मुंबईत मोर्चा. या मोर्चात राज ठाकरे ही सामील होणार आहेत आणि तसं बघायला गेलं तर महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांपेक्षा राज ठाकरे हे या मोर्चाबाबत आग्रही आहेत आणि माहोल क्रिएट करतात. एक दोन दिवसांपूर्वी त्यांचा काहीतरी मेळावा झाला, त्या मेळाव्यात राज ठाकरे म्हणाले, जर बॉस सुट्टी देत नसतील तर त्याच्या कानाखाली आवाज काढा, पण मोर्चाला या. हा उद्याचा मोर्चा हा प्रचंड मोठा होणार, त्यात शंका नाहीये. पण मित्रांनो, असे मोर्चे जे प्रचंड होतात त्यानंतर काय? या अगोदरही राज ठाकरे, उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीतल्या अन्य पक्ष असतील, त्यांनी मोर्चे काढलेले आणि मोर्चे मोठे झाले होते, पण त्याचा परिणाम मतात होतो का? स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः जाहीररित्या व्यासपीठावरून सांगितलं होतं की सभांना गर्दी होते पण आम्हाला मत मिळत नाही. उद्या राज ठाकरे यांची एखादी सभा असेल तर शिवाजी पार्क तुडुंब भरून जातं, पण राज ठाकरे यांना तितकी मतं मिळतात का? हा खरा प्रश्न आहे. अर्थात याबद्दलही राज ठाकरे यांनी भाष्य केलं. ते म्हणतात की मागच्या 10-12 वर्षांपासून या मोर्चांना प्रचंड गर्दी होते, माझ्या सभांना गर्दी होते, पण मतदान काही होत नाही आणि त्यामुळे वोट चोरी आहे. मग तसं बघायला गेलं तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी काय म्हणायला पाहिजे होतं? अर्थात त्यावेळेस मतचोरी हा प्रकार नव्हता, पण आता हा नवीन प्रकार निर्माण झालेला आहे आणि त्या अनुषंगाने राज ठाकरे बोलतायत. प्रश्न असा आहे मित्रांनो की आता शर्ट मात्र कोणी काढून ठेवलाय? कारण हा जो मोर्चा आहे किंवा आता राज ठाकरे हे महाविकास आघाडीत गेलेले आहेत, त्यांच्या सोबत आहेत, उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत आणि अशा वेळेस राज ठाकरे हा बिनशर्ट पाठिंबा नेमकं कोणाला आणि कसा देणार हाही तितकाच महत्वाचा मुद्दा आहे. आपल्याला आठवतंय मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी युतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्याचा उपहास उद्धव ठाकरे यांनी अर्थातच बिनशर्त पाठिंबा असा केला होता. ते जे काही वाक्य किंवा तो जो काही टोमणा उद्धव ठाकरे यांनी मारला होता त्याचा रोख अर्थातच राज ठाकरे यांच्याकडे होता. आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन बंधूंची युती झालेली आणि अशा वेळेस राज ठाकरे हे उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीला जो पाठिंबा देणार आहेत तो नेमका शर्ट घालून देणार आहेत की विना शर्टाचा देणार आहेत हा मुद्दा आहे. कारण बिनशर्ट पाठिंबा ही संकल्पनाच मुळी उद्धव ठाकरे यांनी मांडली होती आणि आता राज ठाकरे या मोर्चाबद्दल आग्रही आहेत, त्या मोर्चासाठी प्रयत्न करतायत. त्यांनी सगळ्या मनसे सैनिकांना, मराठी माणसाला आवाहन केलंय की मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सहभागी व्हा. अशा वेळेस राज ठाकरे यांनी हा जो पाठिंबा दिलाय तो बिनशर्ट आहे की शर्ट घालून दिलाय हे मात्र उद्धव ठाकरे काही सांगत नाही आणि तसे ते सांगणारेही नाहीयेत. कारण राज ठाकरे यांच्यावर जी जी टीका करायची होती ती त्यांनी करून झालेली आणि आता उद्धव ठाकरे यांना आपले बंधू राज ठाकरे आठवले. आपला राजकीय दुष्काळ हा राज ठाकरे टाळू शकतात हे त्यांच्या मनात पक्क झालेलं आहे आणि त्या दृष्टीने उद्धव ठाकरे यांच्यासाठी राज ठाकरे सोबत येणं हा एकमेव पर्याय राहिले आणि तो पर्याय त्यांच्या कृतीतून दिसून आलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की राज ठाकरे या मोर्चासाठी प्रयत्नशील आहे, ते वारंवार मनसे सैनिकांना आवाहन करतायत मोठ्या प्रमाणात मोर्चात या, मराठी माणसाला आवाहन करतायत मोठ्या प्रमाणात या, पण उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीच्या अन्य पक्षांकडून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षांकडून तसा कोणताही जोरदार असा पाठिंबा दिसत नाहीये. केवळ राज ठाकरेच पुढाकार घेताना दिसतायत याचा अर्थ काय आहे हे विचारणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीतले तीन पक्ष उबाठा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हे तीन पक्ष यांचं नेतृत्व उद्याच्या मोर्चाच्या निमित्ताने राज ठाकरे करणार आहेत का? आणि तशी संधी राज ठाकरे यांना हवीच आहे, कारण राज ठाकरे हे सभा गाजवतात, चांगलं बोलतात आणि त्यामुळे उद्याचा मोर्चा हा राज ठाकरे यांनी मनसेच्या पुनरुज्जीवनाचा मोर्चा म्हणून मानला असेल तर त्यात चुकीचं काही नाही. पण भीती अशी आहे मित्रांनो की जर महाविकास आघाडीचं संपूर्ण नेतृत्व हे राज ठाकरे यांच्याकडे गेलं तर, कारण उद्धव ठाकरे हे आतापर्यंत महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचे नेतृत्व करत होते, त्यांच्याच नेतृत्वाखाली 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात जागोजागी सभा होत होत्या. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे कर्ते धर्ते म्हणून पुढे येत होते. अर्थात ते काही sharadpawar यांना मानवलं नाही आणि मग लोक माझ्या सांगाती याच्या निमित्ताने sharadpawar यांनी ती त्या सभा संपवल्या, त्या सभा संपवून टाकल्या मित्रांनो.
आता प्रश्न असा आहे की पुन्हा महाविकास आघाडी आता या ठिकाणी लीड घेते. आता हे जे लीड घेणं आहे किंवा पुन्हा राजकीय वर्तुळात उतरणं आहे, हे नेमकं कोणाच्या नेतृत्वाखाली? तर अर्थातच राज ठाकरे यांच्याशिवाय त्यांना आता एक पर्याय उरलेला नाही आणि त्यामुळे राज ठाकरे हेच उद्याच्या मोर्चाचं नेतृत्व करणार. पण त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या हृदयात धडकी भरेल का? कारण आपला बंधू जर पुढे गेला तर उद्धव ठाकरे यांना ते पाहावेल का, हा खरा प्रश्न आहे. आणि राज ठाकरे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर आज राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये गेलेले आहेत. महाविकास आघाडी एक हाती हँडल करू पाहतायत. अशा वेळेस शर्ट नेमका कोणी काढला आणि कोणाच्या अंगावर शर्ट आहे हा प्रश्न अनुत्तरित राहतो. अर्थात उद्याच्या मोर्चातून त्याचं उत्तर मिळेल न मिळेल, पण एक मात्र नक्की आहे की उद्धव ठाकरे आता कोणत्या शर्टाचा उल्लेख करणार हेही तितकंच बघणं महत्वाचं ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.